आकाशवाणी MUMBAI. दीपक वेलणकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज बिहारमधल्या नालंदा विद्यापीठातल्या प्रदूषणविरहित हरित आवाराचं उद्घाटन. देवेंद्र फडणवीस हेच MAHARASHTRA त भाजपचे नेते राहणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून स्पष्ट. जुलैमध्ये राज्यात धन्यवाद यात्रा काढणार. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पालखी मार्गावरची कामं वेळेत पूर्ण करावीत, सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रशासनाला सूचना. आणि येत्या 21 जूनला आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि आता बातम्या विस्तारानं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमधल्या नालंदा विद्यापीठात प्रदूषणविरहित हरित आवाराचं उद्घाटन केलं. 800 वर्षानंतर या विद्यापीठाला पुन्हा वैभव प्राप्त झाल्याचं यावेळी प्रधानमंत्री म्हणाले. 455 एकर परिसरात तयार झालेल्या या 24 इमारती आणि 450 विद्यार्थ्यांच्या निवासाची सोय आहे. कार्यक्रमापूर्वी प्रधानमंत्र्यांनी नालंदा विद्यापीठातल्या भग्नावशेषांची पाहणी केली, तसंच परिसरात वृक्षारोपणही केलं. बिहारचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर, मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच MAHARASHTRA त भाजपाचे नेते असून तेच राज्याचं नेतृत्व करतील, अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. ते आज नागपूर विमानतळावर बातमीदारांशी बोलत होते. सरकारमध्येच राहून संघटनेला मदत करण्याची विनंती भाजपाच्या सर्व आमदारांनी आणि पक्ष सदस्यांनी देवेंद्र फडणवीस यांना केली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. केंद्र सरकारनं MAHARASHTRA साठी आखलेल्या सर्व योजनांची माहिती जनतेपर्यंत पोचवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. लोकसभेच्या निवडणुकीत जनतेने दिलेल्या पाठिंब्यासाठी भाजपा MAHARASHTRA त धन्यवाद यात्रा काढणार असल्याची माहिती त्यांनी दिली. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यावर पातळी सोडून टीका केली, असंही ते म्हणाले. नारायण राणे यांनी भ्रष्ट मार्गाचा अवलंब करत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात विजय मिळवला आहे, असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केला आहे. या आशयाची मागणी पराभूत उमेदवार विनायक राऊत यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे नोटिशीद्वारे केली आहे. राणे यांना 5 वर्षासाठी निवडणूक लढवायला आणि मतदान करायला बंदी घालावी, अशी मागणी देखील त्यांनी यात केली आहे.
विधानपरिषदेच्या निवडणुकीसाठी कोकण पदवीधर मतदारसंघातले CONGRESS चे उमेदवार रमेश कीर यांना राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षानं पाठिंबा जाहीर केला आहे. रमेश कीर हे पदवीधरांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहतील असा विश्वास असल्याचं पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. पायी पालखी सोहळ्याबरोबर येणाऱ्या वारकऱ्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी पालखी मार्गावरची सगळी कामं वेळेत पूर्ण करण्यासाठी जास्तीचे कामगार लावावेत अशा सूचना सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिल्या. आषाढी वारी पूर्वनियोजनाबाबत सोलापुरातल्या नियोजन भवन इथल्या बैठकीत ते बोलत होते. आषाढी वारी पालखी सोहळ्यात पालखी मार्ग, पालखी तळ, विसावा, रिंगण सोहळा या ठिकाणी पाणी, आरोग्य, स्वच्छतेच्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात यासाठी योग्य दक्षता घेऊन प्रत्येक विभागानं नियोजन करावं. यंदा मंदिर आणि शहरातल्या प्रमुख रस्त्यावरती झाडांवर तसंच वाळवंटात विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. गर्दी व्यवस्थापन आणि शोध तसंच बचावासाठी 3 ड्रोनचा वापर करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापूर जिल्ह्याच्या 250 कोटींच्या एकात्मिक पर्यटन विकास आराखड्याला मान्यता दिली. त्यानुसार जल, कृषी, धार्मिक आणि वाईन उद्योगाला चालना दिली जाणार आहे. तसंच या प्रकल्पाअंतर्गत उजनी धरण परिसरात पाटबंधारे विभागाच्या जागेवर मोठं प्रेक्षागृह उभारलं जाणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. धाराशिव जिल्ह्यातले शशिकुमार भातलवंडे दिव्यांगत्वावरती मात करून लाखो विद्यार्थ्यांना निःशुल्क योगाभ्यास शिकवत आहेत. याविषयी जाणून घेऊया आमच्या वार्ताहराकडून.
धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथील शशिकुमार भातलोंडे यांनी 2005 पासून योगसाधनेला सुरुवात केली. आतापर्यंत त्यांनी 500 योग शिक्षकांना प्रशिक्षण दिलं असून 2 लाख विद्यार्थ्यांना शाळांमध्ये जाऊन विशेष योग शिबिरांद्वारे योगाचं प्रशिक्षण त्यांनी दिलं आहे. स्वतः प्रज्ञाचक्षू असून देखील योग साधनेमध्ये त्यांनी सातत्य ठेवलं आहे. या योग साधनेमुळे त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. व्यसनमुक्ती, रोगमुक्ती यासाठी योगाभ्यासातून समुपदेशनाचं कामही ते करतात. देविदास पाठक, आकाशवाणी वार्ताहर, धाराशिव.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आकाशवाणी MUMBAI त विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यात योग विद्या निकेतनचे कार्याध्यक्ष महेश सिनकर आणि प्रशिक्षक सुनील भुजबळ यांनी मार्गदर्शन करत योगासनांची प्रात्यक्षिकं देखील दाखवली. सुनील भुजबळ यांची मुलाखत शुक्रवारी 21 जूनला सकाळी 11 वाजता FM गोल्डवरून, तर महेश सिनकर यांची मुलाखत FM रेनबोवर दुपारी 3 वाजून 5 मिनिटांनी प्रसारित होईल.
येत्या शुक्रवारी 21 जूनला आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. MUMBAI तल्या कांदिवलीतल्या चारकोप मार्केट इथे शुक्रवारी सकाळी 6:30 वाजता होणाऱ्या योगा ऑन स्ट्रीट या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री पियुष गोयल सहभागी होणार आहेत. बोरिवलीमधल्या कोराकेंद्र डोम पोयसर जिमखाना संस्थेतर्फे देखील योग दिनानिमित्त कार्यक्रम होणार आहेत. पुण्यातही महापालिकेतर्फे शहरातील 13 ठिकाणी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमात नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन आयुक्त राहुल महिवाल यांनी केलं आहे. पुण्यातल्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नेचुरोपॅथी या संस्थेतही येत्या शुक्रवारी योग दिवस साजरा होणार असल्याचं संस्थेचे संचालक डॉक्टर के सत्यलक्ष्मी यांनी सांगितलं. नांदेड इथल्या यशवंत महाविद्यालय परिसरातल्या बहुउद्देशीय क्रीडा संकुलात आज मल्टीमीडिया प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. नांदेडच्या केंद्रीय संचार ब्युरोनं आयोजित केलेलं हे प्रदर्शन 21 जूनपर्यंत सर्वांसाठी खुलं आहे. आजपासून 3 दिवस योग शिबिर होत आहे. 18व्या MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव मिफच्या आजच्या 5व्या दिवशी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठीच्या चित्रपटांचं परीक्षण केलेल्या परीक्षकांनी वार्ताहरांशी संवाद साधला. राष्ट्रीय स्पर्धेत अपूर्वा बक्षी यांच्या नेतृत्वातल्या 5 जणांच्या परीक्षक मंडळानं माहितीपट, ॲनिमेशन आणि शॉर्ट फिक्शन अशा एकंदर 77 चित्रपटांचं परीक्षण केलं. या मंडळात Anna Henkel, Adele Silman, doctor Bobby Sarma Barua आणि मुंजाल श्रॉफ यांचाही समावेश होता. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यानच्या 3 सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज बंगळुरू इथे सुरू आहे. भारतानं पहिल्यांदा फलंदाजी करताना 3 बळींच्या मोबदल्यात 325 धावांचं आव्हान दक्षिण आफ्रिकेसमोर उभं केलं. शेवटची बातमी हाती आली तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या संघानं 27 षटकात 3 बळींच्या मोबदल्यात 137 धावा केल्या होत्या. धुळे शहर आणि तालुक्यातल्या अनेक ठिकाणी आज संध्याकाळी जोरदार पाऊस झाला. जिल्ह्यातल्या बहुतांश भागात पेरण्यासुद्धा लांबल्या आहेत. पण या आठवड्यात सलग दुसऱ्यांदा जोरदार पावसानं हजेरी लावली असल्यानं पेरण्यांसाठी पोषक वातावरण निर्माण झालं आहे. वाशिम जिल्ह्यातल्या शेतशिवारात शेतकऱ्यांनी खरीपाच्या पेरणीला सुरुवात केली असून बहुतांश शेतकरी ट्रॅक्टरच्या मदतीनं पेरणी करताना दिसत आहेत. गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर इथल्या अक्षय राठोड आणि येळेगाव इथल्या नरेंद्र शेळके यांच्या अंगावर वीज पडून त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या वारसांना राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून प्रत्येकी 4 लाख रुपयांच्या मदतीचा धनादेश वितरित करण्यात आला. हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस येत्या 3-4 दिवसात राज्याच्या आणखी काही भागात दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे.
गेल्या 24 तासात कोकणात मुसळधार पाऊस झाला. विदर्भात काही ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. येत्या 2 दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्य MAHARASHTRA काही ठिकाणी, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी तर विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. येत्या 24 तासात MUMBAI शहर आणि उपनगरात आकाश ढगाळ राहील. परिसरात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता कुलाबा वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज बिहारमधल्या नालंदा विद्यापीठातल्या प्रदूषणविरहित हरित आवाराचं उद्घाटन. देवेंद्र फडणवीस हेच MAHARASHTRAत भाजपचे नेते राहणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून स्पष्ट. जुलैमध्ये राज्यात धन्यवाद यात्रा काढणार. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पालखी मार्गावरची कामं वेळेत पूर्ण करावीत, सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रशासनाला सूचना. आणि येत्या 21 जूनला आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.